तर मित्रांनो, आता आपण मनाचे श्लोक क्रमांक पन्नास मधील श्री समर्थ रामदास स्वामी यांचा सुविचार व त्यामागील अर्थ आणि बोध मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये जाणून घेणार आहोत. नसे अंतरी काम नाना विकारी, उदासीन जो तापसी ब्रह्मचारी, निवाला मनी लेश नाही तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. अर्थ मराठी. या श्लोकात रामदास स्वामींनी मनाने कसे आचरण करावे याबद्दल सांगितले आहे की ज्याच्या अंतर्मनात नाना विकार निर्माण करणारी काम वासना नसते, जो तपस्वी ब्रह्मचारी असून प्रापंचिक समस्यांकडे अलिप्त होऊन पाहतो, ज्याच्या मनात तामसी भावनांचा स्पर्श नाही, असा भगवंताचा भक्त जगामध्ये धन्य आहे. मित्रांनो, भौतिक जग एक मोहमाया आहे, ज्यात मानवी इच्छांना खूप प्राधान्य दिलं जातं. याच इच्छा पुढे मनुष्यामध्ये क्रोध, मत्सर, द्वेष इत्यादी सारख्या विकारांना जन्म देतात. परंतु ईश्वरी ज्ञान प्राप्त झाल्यावर मनुष्य मोह मायाच्या चक्रव्यूहातून बाहेर पडतो, ज्यामुळे जीवनाकडे बघण्याचा त्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलून जातो व हळूहळू त्याच्या मनातील सर्व विकार नष्ट होतात. अर्थ हिंदी. इस श्लोक में रामदास स्वामी जी ने मन को कैसा आचरण करना चाहिए इसके बारे में बताया है कि जिसके हृदय में नाना प्रकार के विकार उत्पन्न करने वाली वासना नहीं है, जो तपस्वी ब्रह्मचारी हो और संसारिक समस्याओं को अनासक्ति से देखता हो, वह जिसका मन तामसिक भावनाओं से प्रभावित नहीं होता, ऐसा भगवान का भक्त संसार में धन्य है. दोस्तों, भौतिक संसार एक भ्रम है जिसमें मानवीय इच्छाओं को बहुत अधिक प्राथमिकता दी जाती है. ये इच्छाएं मनुष्य में क्रोध, ईर्ष्या, घृणा आदि विकारों को जन्म देती है. परंतु ईश्वरीय ज्ञान प्राप्त होने पर मनुष्य भ्रम की भूल भुलैया से बाहर निकल आता है, जिससे जीवन के प्रति उसका नजरिया पूरी तरह बदल जाता है और धीरे धीरे उसके मन के सभी विकार गायब हो जाते हैं. अर्थ English. In this shloka, Ramdas Swamiji has talked about how the mind should behave. He says, one who does not have lust in his heart that create various disorders, one who is ascetic, celibate and looks at worldly problems with detachment, one whose mind is not touched by tamasic emotions, such a devotee of God is blessed in the world. Friends, the material world is an illusion in which human desires are given great priority. These desires further give rise to disorders like anger, jealousy, hatred, et cetera in humans. But upon attaining divine knowledge, a man emerges from the maze of illusions, due to which his attitude towards life changes completely, and slowly all the disorders of his mind disappears.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास हे संस्कार व सुविचार लोकांपर्यंत पोहोचवण्याकरिता तो नक्की शेअर करा आणि Maitri Dosti Corner हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. राम कृष्ण हरी.